Vasai पूर्व गोखिवरे येथून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. येथील एका खड्ड्यात साचलेल्या पावसाच्या पाण्यात पोहण्यासाठी गेलेल्या दोन शाळकरी मुलांचा बुडून मृत्यू झाला आहे. शनिवारी दुपारी वसई पूर्वेच्या फादरवाडी येथे दुर् ही दुर्घटना घडली आहे. आणखीन तीन मुले देखील या दुर्घटनेमध्ये बुडल्याची शक्यता असून अग्निशामक दलामार्फत त्यांचा शोध सुरू आहे. वसई पूर्वेच्या फादरवाडी येथे असलेल्या मोठ्या खड्ड्यात पावसाचे पाणी जमा झाले होते. विरार अलिबाग कॉरिडॉरसाठी माती खणण्यात आल्याने हा खड्डा तयार झाला होता. शनिवारी दुपारी याच परिसरातील काही शाळकरी मुले या पाण्यात पोहण्यासाठी गेले होते. मात्र त्यातील काही मुले बुडल्याची माहिती स्थानिकांना मिळाली. तेव्हा स्थानिकांनी अमित शर्मा वय वर्ष अकरा आणि अभिषेक शर्मा वय वर्ष तेरा या दोन मुलांचे मृतदेह बाहेर काढले. आणखीन तीन मुले बुडाल्याची शक्यता त्या स्थानिकांनी वर्तवली. त्यानुसार वसई विरार अग्निशामक दलामार्फत त्या अन्य मुलांचा शोध सुरू आहे. आम्ही घटनास्थळावर पोहोचण्यापूर्वी दोन मुलांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले होते. स्थानिकांनी आणखीन तीन मुलं बुडाल्याची शक्यता वर्तवली असल्याने शोध सुरू असल्याची माहिती अग्निशामक विभाग प्रमुख दिलीप पालव यांनी दिली. कदाचित अन्य मुले पळून देखील गेली असल्याची शक्यता आहे.